नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. मी आज तुम्हाला अशी एक भाजी दाखवणार आहे की जी कोणालाच माहिती नाही. I think video me search केला जर यूट्यूबवर तर त्याच्यामध्ये सुद्धा ती भाजी नाही आहे. बिरड्याची भाजी म्हणून म्हणतो ज्याला आपण, तिथे डाळिंब्यांची भाजी येते, पण आमच्याकडे कोकणामध्ये बिरड्याची भाजी ही वेगळीच केली जाते. कडवे आणि पावट्याची झाडं उगवून त्याच्यापासून एक सुंदर भाजी तयार होते, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे कडवे आहेत, ह्याला कडवे वाल असं म्हणतात. हे लाल प्रकारचे कडवेवाल आहेत आमच्याकडचे, पण आमच्या केळशीचे कडवे सगळीकडे प्रसिद्ध आहेत. आणि कारण की याचं असं आहे की ह्याचं जे बियाणं आहे ते चांगलं जाडसर आहे. हे कडवे फुगत घातल्यानंतरही मोठ्या डाळिंब्या ह्याच्या निघतात, त्यामुळे हे कडवे आमच्याकडचे प्रसिद्ध आहेत. आणि हे पावटे आहेत आपले रेग्युलर जे बाजारामध्ये मिळतात ते हे पावटे आहेत, हे सगळीकडे अवेलेबल असतात. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक जाडसर असतात आणि एक बारीक पावटा असतो. एक गावठी पावटा असतो तो थोडा बारीक असतो आणि दुकानी मिळतो तो जाडा मिळतो. आणि ह्याच्या पलीकडे जाऊनही आजकाल एक नवीन दुकानामध्ये पावटा मिळायला लागलाय, जो की मी एकदा आणला होता, पण त्याच्या डाळिंब्या काही फार चांगल्या निघत नाहीत. त्याला जर जास्ती दिवस एखादा जास्ती दिवस ठेवल्या गेल्या तर त्या खराब होतात डाळिंब्या. पण ह्या तुम्ही दोन्ही प्रकार त्याच्यामध्ये घेऊ शकता रुजवण्यासाठी, कारण ह्या दोन्हीनाही पटकन मोड येतात. एक दोन तीन दिवस ह्याच्यामध्ये गेले तरी दोन तीन दिवसानंतर खूप सुंदर झाडं याची रुजतात आणि त्याच्यामधली हरितद्रव्यांसकट आपल्याला एक सुंदरशी भाजी खायला मिळते. ह्या कडवेवालांची सुद्धा आमच्याकडे एक आख्यायिका आहे एक प्रकारे, की आमच्याकडे कल कडवेवालांसाठी आमचं गाव प्रसिद्ध आहे. तर आमच्याकडे हे कडवेवालांचा साधारणपणे सीझन एप्रिल महिना असतो. एप्रिलच्या मेच्या एंडपर्यंत संपूर्ण झाडं याची वाळून जातात कडवेवालाची, आणि त्यावेळेला जे शेंगा आपोआप फुटतात उन्हानी आणि त्याचे जे दाणे खालती पडतात शेतामध्ये, तर जेव्हा पहिला पाऊस येतो त्यावेळेला पहिल्या पावसावरती ते आपोआपच रुजून येतात, कारण ते संपूर्ण मे महिनाभर त्या उन्हात तापलेलं बियाणं असतं. त्यामुळे ते रुजून जेव्हा येतं तेव्हा पूर्ण जोमाने ते रुजून येतं. आणि पहिल्या पावसाच्या वेळेला आमच्याकडे बिरडं टिपणं हा एक मोठा कार्यक्रमच असतो. ह्याला जे बिरड्याला ह्या मोड येऊन ह्याचं जे झाड बनतं ते साधारण असं बोटा एवढा एक एक मोठा मोड ज्याला येतो पिवळ्या रंगाचा, आणि तो मोठ्या दिमागदार मोड असतो तो एकदम, तर तो काढला जातो पूर्ण. त्याला एक मातीचा सुंदरसा गंध असतो, तो गंध त्या भाजीलाही येतो. तुम्ही जर ह्याला मोड काढून तुम्ही ठेवता याला जे, त्याला आमच्याकडे बिरड्याची भाजी न म्हणता त्याला डाळिंब्याची भाजी म्हणतात. जे दुकानातही बाजारातही हॉटेलातही तुम्ही जाता जेव्हा त्यावेळेला जे मिळतं त्याला डाळिंब्या म्हणतो आम्ही. आणि ह्याची जी झाडं रुजून आता मी तुम्हाला जी भाजी दाखवणार आहे त्याला बिरड्याची भाजी म्हणतो आम्ही. पावसाळ्यामध्ये आम्ही जेव्हा या बिरड्या टिपायला जातो त्यावेळेला असं काही बंधन नसतं की कोणी आपल्या फक्त आपल्या मालकाच्या शेतातच या बिरड्या टिपाव्या, कोणीही कुठल्याही शेतात जाऊ शकतं, कारण सगळेच कोकणात एकमेकाच्या ओळखीचे तर आहेतच, त्यामुळे तो एक प्रश्न नसतो. शिवाय कोणीही कुठेही रुजलेली जी बिरडी आहे शेतामधली ती कोणीही काढून आणू शकतं, त्यामुळे सगळ्यांना पोटभर बिरडी मिळते आणि पोटभर त्याची भाजी खायला मिळते. रुचकर आणि स्वादिष्ट अशी भाजी सगळ्यांना खायला मिळते.
मी आता तुम्हाला जे दाखवते आहे ते मी कृत्रिम प्रकारे हे रुजवते, कारण आम्हाला ह्याची चव माहिती आहे आणि त्याची खूपच टेस्टी भाजी होते. त्यामुळे आम्ही आता थोडं पावसाळा बाहेर कमी आहे म्हणून मी हे कृत्रिमरित्या तुम्हाला इथे रुजवून दाखवणार आहे. तुमच्या घरी जर तुम्हाला रुजवायचं असेल तर तुम्ही रुजवू शकता. माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती एक मेथी रुजवल्याचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो बघायला मिळेल, तर तो जरूर बघा आणि त्या पद्धतीने पण तुम्ही हे रुजवू शकता. आजकाल असं झालंय की शेती लोकांनी सोडलीच आहे, जवळजवळ करतच नाहीये कोणी फार शेती. त्याच्यामुळे असं झालंय की शेती न केल्यामुळे त्यांची शेती खराब झाली. पुढे शेती खराब झाल्यामुळे पुढे जे आम्ही धान्य पेरतोय, चवळी, कडवा वगैरे, मूग आहे, तूर आहे, उडीद आहे, अशा प्रकारची धान्य जी आम्ही पुढे पेरायचो शेती झाल्याच्या नंतर, ती सुद्धा पेरण्याचं प्रमाण आपोआपच कमी होऊन गेलंय. त्यामुळे ह्याची जी गोडी आहे, टेस्ट आहे, ह्या भाजीची जी मजा आहे, ती काढण्याची जी मजा आहे, ती खाण्याची जी मजा आहे, ती संपूर्णतः लोकांना आता करायलाच मिळत नाहीये. तर ते करण्यासाठी आपल्याला आधी त्यासाठी पहिली शेती करावी लागेल, त्यासाठी आपल्याला कडवा वाल पेरावा लागेल, तेव्हाच आपल्याला हे सगळ्याचा आनंद घेता येईल. त्या इथे ओपन प्लेस आहे चांगली माझ्या इथे, आणि ही माती पण इथली छान आहे चांगली. तर ह्याच्यामध्ये थोडंफार शेणखत वगैरे घातलेली ही माती आहे छान. तर ह्याच्यातले जे दगड वगैरे आहेत ते, ते मी बाहेर काढून घेतले तसे इथे, आणि मी इथे असा चौकोनी प्लॉट करते जेणेकरून मला याला थोडं पाणी घालता येईल. त्याच्यावरती आता अशी माती टाकून द्यायची. इथे थोडी हलकी माती टाका, खूप अशी गाडून जाईल किंवा हे बियाणं रुजायला त्रास होईल त्याला बियाण्याला, असं काही करू नका. ह्याच्यावरती थोडी हलकी हलकी माती टाकायची. एकदम चिकट माती तुमच्याकडे असेल तर खूपच ती कमी टाका, कारण चिकट मातीमध्ये एवढं छोटं बियाणं रुजायला खूपच त्रास होतो आणि त्याला मोड नीट प्रकारे येत नाही मग. त्यामुळे तुम्ही थोडीशी माती त्याच्यावरती पसरायची आपल्याला हलक्या हाताने. सिमिलरली असाच दुसरा प्लॉट आम्ही तयार केला आहे. हा हा प्लॉट ॲक्च्युली आमचा अळी घातलेली इथे होती काकडी पडवळाची, तर त्याच्यामध्ये आम्ही हे बियाणं आता उरलेलं घालतो इथे. हे कडवेवाल आपण इथे घातलेत, मगाशी तुम्हाला दाखवले ते पावटे आहेत आणि हे कडवेवाल आहेत जे आम्ही म्हटलं आमच्याकडे जे स्पेशल आणि प्रसिद्ध कडवा आहे केळशीचा, ते हे कडवे आम्ही आता इथे घातलेत. हे आपल्याला आता ह्याला पण असं झाकायचं आहे मातीने आणि आपल्याला दोन तीन दिवस ह्याच्यावर अंडर ऑब्झर्वेशन म्हणतात तसं ह्याला ठेवायचं आहे की ह्याच्यातून कसे मोड येत आहेत ते आपल्याला पाहायला मिळतीलच.
आत्ता जे कडवेवालाचं बियाणं मी तुम्हाला पेरून दाखवलंय त्याला रुजायला साधारण दोन ते तीन दिवस लागतील. त्यानंतर त्याची जी रोपं रुजतील त्याची रुचकर भाजी कशी करायची ते मी ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, पण त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करा, अर्धवट व्हिडिओ सोडू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्याची रुचकर भाजी कशी करायची आणि त्याची चव किती सुंदर असते हे पण बघायला मिळेल. हे कडवेवालाचं जे बियाणं आपण इथे पेरलं होतं याला पेरून आता हे तीन दिवस झालेले आहेत आणि तीन दिवसानंतर आता हे इतकं रुजलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की ह्याची कशा प्रकारची ही झाडं तयार झालेली आहेत अशी. तर आपण आता ही सगळी काढून घ्यायची. हे इथे बघा, आपण पावटा पेरला होता या प्लॉटवर, तर तो जास्ती छान रुजला आहे, कारण पावटा रुजायला खूप हलका असतो कडव्यापेक्षा. कडवा वाल जरा रुजायला वेळ लागतो, पावटा झटकन रुजतो. तुम्ही कुंडीत जरी असा घातलात तरी तो पटकन रुजेल. आणि हा आता आमचा हिरवा झालाय, थोडासा उंच वाढलाय, पण ह्याच्या आधीच जर तुम्ही काढलात तर तो ह्याच्यापेक्षा सुंदर असा पांढरट पिवळट असे मोड आलेला तुम्हाला खायला मिळेल.
आणि आमच्याकडे बिरड्याची भाजी म्हणून ज्याला आम्ही म्हणतोय ती ही बिरडी आहे, जी आम्ही तुम्हाला पेरलेली दाखवली तुम्हाला मी. आणि आम्ही ती आता काढले आणि इथे स्वच्छ आम्ही ती धुवून घेतली.
या इथे आता बिरड्यांची भाजी आम्ही चिरून घेतलेली आहे, इथे बघू शकताय, तुम्हाला काढलेली दाखवलेली होती. तर आता हिला स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घ्यायची, खूप जाड चिरायची नाहीये आणि एकदम बारीक चिरायची नाही, जरा थोडीशी डाळिंबी अशी दिसेल अशी चिरायची आहे हिला. इथे आपण लसणी घेतल्यात थोड्याशा, भाजीप्रमाणे लसूण कांदा घ्यायचा आहे तुम्हाला आवडीप्रमाणे. आम्ही इथे आता हा मोठा एक कांदा घेतलाय, हे ओलं खोबरं आहे, नारळ आणि ह्या लसणी आहेत. आपण आता हे सगळं फोडणीवर आधी टाकून चांगलं खमंग खरपूस असं हे परतून घ्यायचं आहे सगळं, आणि त्याच्यानंतरच मग हे बिरड्यांची भाजी त्याच्यावरती घालायची. इथे दोन पळ्या तेल घातलंय मी. याही भाजीला थोडंसं तेल जास्तीच लागतं, कारण या भाज्यांना स्वतःची अशी वेगळी काही चव नाहीये, पण त्या झाल्यानंतर खूपच सुंदर लागतात, त्यामुळे याला थोडंसं तेल आपण जास्तीच घालतोय. मोहरी घातलेली आहे फोडणीमध्ये.
हिंगाची पावडर आहे. शक्यतो करून मी मुद्दामून या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की काळ्या हिंगाची पावडर तुम्ही जास्ती वापरलात, जर चांगली वापरलात तर त्याला सुंदर असा आणि चांगला एक स्वाद त्याला येतो वेगळा. पिवळ्या हिंगाच्या पावडरीला एक प्रकारचा वेगळा थोडासा उग्र वास आहे, त्यामुळे थोडीशी भाजीची चव आणि वास असा थोडासा बदलतो. त्यामुळे शक्यतो करून जर शक्य असेल ज्यांना त्यांनी काळ्या हिंगाची पावडर वापरलात तर जास्ती चांगलं होईल. हे इथे लसूण आणि कांदा जो आपण घेतला होता तो आता आपण चांगला खमंग परतून घेणार आहोत. या इथे लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे ही साधारण आता इथे मी दोन अडीच चमचे टाकले. तुम्हाला जशी तिखट हवी असेल भाजी त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता आपण ही बिरडीची भाजी घालणार आहोत त्याच्यामध्ये. ही भाजी बनत असताना एक प्रकारचा लगेचच वास सुटतो, खूपच सुंदर सुवास या भाजीचा सुटतो, तो तुम्हाला अनुभवायला मिळेल. जर तुम्ही घरी करणार असाल तर बॉक्समध्ये वगैरे पण तुम्ही हे घालू शकता. हे जरूर करून बघा आणि या भाजीचा आस्वाद घ्या करून, कारण ही भाजीमध्ये कांदा मिक्स झाला आता की एक वेगळा स्वाद तिचा यायला सुरुवात होते आणि खूपच सुंदर ही भाजी होते. त्याच्यावर आपण आता थोडा वेळ झाकण मारायचं. इथे परतून घेतली अशी सुंदर. आणि आता ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, कारण हे जे रुजलेलं आहे संपूर्ण धान्य रुजवलं आहे आपण, तर त्याच्या ज्या काड्या आहेत, या दांडे आहेत, ते थोड्याशा कठीण असतात, थोड्या ताट असतात, त्यामुळे आपल्याला पाण्याच्या हपक्यावरच ते शिजवायचे आहेत. खूप पाणी याच्यात घालून पातळ करायची नाहीये भाजी, थोडासा हपका द्यायचा आहे पाण्याचा. भाजी जेणेकरून थोडीशी ओली होईल आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं दोन चार वेळा तरी आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायला लागणार आहे, कारण आपल्याला हिला वाफेवरच शिजवायचे.
ओला नारळ याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. सुक्खं खोबरं याच्यात शक्यतो करून घालू नका, त्याची वेगळी चव येते आणि ओल्या नारळाची वेगळी चव येते. ओल्या नारळाला एक प्रकारे खोबऱ्याचं तेल असतं चांगल्यापैकी, ते या भाजीला मऊ ठेवण्यास मदत करते. त्याच्यामुळे शक्यतो करून ओलं खोबरंच घाला या भाजीला. इथे आपण डाळिंबी किंवा असं त्याचा एक काडी यातली काढून अशी आपल्याला प्रेस करून बघायची आहे. भाजी शिजलेली थोडीशी कळली आपल्याला की मग गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत बंद करायचा नाही आहे, तोपर्यंत थोडा थोडा पाण्याचा हपका मारत राहायचा आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे दोनदा चारदा. इथे आपल्या अंदाजाने मीठ घालायचं आहे, भाजीच्या अंदाजाने. आम्ही हे शक्यतो करून थोडंसं जाडं मीठ वापरतो. फ्री फ्लोचं जे मीठ येतं कॅप्टन कुकसारखं, तर ते थोडंसं खारटपणाला कमी असतं, त्यामुळे तो अंदाज येत नाही त्या मिठाचा एवढा. पण ते मीठ घालताना तुम्हाला हेही मिळालं आणि घातलं तुम्ही तरी जास्ती चांगलं होईल, कारण हे खारटपणाला छान असतं मीठ आणि ह्याची एक वेगळी चव आहे. या अशा प्रकारे आपली भाजी इथे तयार झालेली आहे, चमचमीत भाजी तयार झालेली आहे अशी. तुम्हाला जर ती करायची असेल किंवा करून बघायची असेल तर तुम्ही तुमच्या घरी एखादा बॉक्स वगैरे घेऊन, आडव्या प्रकारचा बॉक्स असेल जर, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही कडवे वाल किंवा पावटे अशा पद्धतीने रुजत घालू शकता, जसं मी दाखवलं आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. त्यामुळे हे तुम्ही जर रुजत घातले तर त्याच्यातली हरितद्रव्य जी आहेत आणि त्याची जी भाजी, ताजी भाजी जी रुजलेली काढून तुम्ही जी भाजी कराल त्याची एक वेगळी मजा आणि एक वेगळी टेस्ट तुम्हाला अनुभवायला मिळेल. यूट्यूबवरती बिरड्याची भाजी टाकल्यानंतर साधारण डाळिंब्यांची भाजी दाखवत आहेत, तर याच्यामध्ये ही बिरड्याची भाजी कुठे मला दिसलीच नाहीये तशी म्हणजे. आणि आमच्या गावाचं हे वैशिष्ट्य आहे इथलं, कारण आमच्याकडे कडवा वाल खूप होतो केळशीला. तर ही अशी चमचमीत भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि अशीच चांगल्या चांगल्या चमचमीत भाज्यांचा आस्वाद घ्या आणि तुमची तब्येत ठणठणीत ठेवा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.